5-6 महिन्यात ना सीझनचा पहिला गुलाल. आता धमाका मोठं होणार आपलं, बस हेच, दुसरा काय नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आज चालले आपण पिसारे पाटी येते. तर सकाळी वाजले 11:30. तर निघल्या, बैल बिल काढले मस्त पुरं पुरं टेम्पो आहे. आताच जस्ट गोट्यावरनं आलो. बघा कसा चाललोय पुष्पा. एक चांगलीच आता शर्यत जमून आपण चाललोय अड्ड्यामध्ये. बघू आता कसं होते ते. पहिल्याच फेरी आहे, म्हणजे पहिली शर्यत. बघू आता पुढं काय होतं. देवाला दाखवलं आणलं आपण. हे बघा मंदिराचं.
हे काय देव प्रकट करशील आता.
तर ते बघा इथून आणलाय, घरचे देव दाखवलं. कसा रुबाबात चाललंय बघा. आता आपण गावदेवी मंदिरात आणलाय, देव दाखवला आणलाय बघा. आता आपण आलो हनुमंताच्या मंदिराजवळ. बघू शकाल तुम्ही, परफेक्ट नियोजन टेम्पोमध्ये. तर चला बघूया, चला पुढे जा. मंदिरात काढलाय, पुढे निघला आता. बघू शका कसा ॲग्रेसिव्ह आहे, रुबाबात चालला. वरती आणलाय कारण की तिथे चढायला काय नव्हतं म्हणून. कसा दिसतो आज सांगा. हे पण आमचा योगेश, नाव काय योगेश. चला काय वाटतं जिंकून आज?
जिंकायला लागेल.
पहिलीच शर्यत आहे आपली. 100% मारी मोठी गाडी आहे समोरची पण. तर अड्ड्यात गेल्यावर समजेल आणि शर्यत मारल्यावर समजेल तुम्हाला. तर चला डायरेक्ट आता अड्ड्यामध्ये भेटू. तर बैल चढतात
जाऊ दे, सुट्टा जाऊ दे याला.
आरामात गेला बघा.
टाप नको, टाप लूज करा, कट टू कट बसला तो.
तर चला डायरेक्ट अड्ड्यामध्ये भेटू, बघू. तर आपण मैदानात आलो जस्ट आणि हे बघा खूप आडी करतोय, पोरं आहेत देवाला.
तर बघूया, बरोबर नाही चालली. बघा थोड्या तुला शरद पाहायला मिळणार आहे. तर बघू तुम्हाला आता बाजूला सुंदर पैरा आहे. सुंदर पहिलाच नाव सुंदर आहे. पुष्पा सोबत पाळणार आहे. बघा असं गरम करताय. तर आपल्या समोर भुंगा आहे, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. मिलिंद शेठ पाटील पण आहे. बघा भुंगा भुंगा. बघूया आता शरद जमलेले आहे. बघा त्याच्यात माग आपला पुष्पा तापत्यात बघा असा. मिलिंद शेठ बघ पाटील बघा असा त्याला तापून आणलाय पुढे बघा. आणि बाजूलाच आपला पुष्पा, त्याला सुद्धा गरम करतायत, धरून नाही देत. बघू आता मामा पण डायरेक्ट तुम्हाला खाली न्यायला दाखवतो, कारण की लवकरच जरा कामकाज करू. बघा फुल मारेल असं वाटतंय. मग दादा काय बोलतात आजच्या शर्यतीमध्ये?
भाई आज पुष्पाच गाडी मारेल भाई.
100%. चला बघू पुढच्या. तुला काय वाटतं तुला आज कसं काय?
आज आपली पहिलीच शर्यत आहे.
हा
बिनजोडला ठरवलेले, बॅनरवरती आपल्या शर्यत ठरलेले आहे. पाहूया, कट्टर पुष्पा समर्थक.
चला पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. त्या समोर आपल्या बालेदादा आहे. तर काय बोलतो बालेदा, काय आजच्या शर्यतीमध्ये?
काय नाही, आलोय आज पुष्पाची शर्यत बघायला आलोय आज. बघू, पुष्पा तर जोरात आहे, शर्यत कशी जोरात करतोय बघूयात आता. पण नक्कीच पुष्पाचे बऱ्याच दिवसातून पुष्पाला काढलाय, पण नक्कीच पुष्पाचे समर्थक म्हणून बरेच जण आलेत.
बरेच दिवसात काढलंय.
बघूयात कसं काय होतंय. पण पुष्पा जिंकल ही सगळी गावाला आणि सगळ्या पोरांना अपेक्षा आहे. तर पुष्पा जिंकवूया, जिंकल पुष्पा.
धन्यवाद. जोडी निघले पुढे सुंदर आणि मागे आपला पुष्पा. हे बघा पुष्पा आलेला आहे समोरच, बघू शकता तुम्ही. सांगोलीचा पुष्पा आलेला. चला आता डायरेक्ट मैदानात भेटूया. डायरेक्ट तुम्हाला सुट्टी काढताना भेटेल, पुढे व्हिडिओ बनवायचा आपल्याला. तर चला बघू पुढे. हा भाई कुठला तू?
पलसोली गाव.
हा का, ठीक आहे. आपला सुंदर किती दिवस किती फेऱ्या झाल्या, किती शर्ती झाल्या?
सध्या गाठवा होता.
ठीक आहे.
35 शर्यती झाल्या.
तर आज काय वाटतं, आज वेगळाच रंगरूपात आज मोठी गाडी आहे समोरची पण. तर चला पुढे बघू आपण काय.
subscribe करा.
या पुष्पा, पुष्पा, आपण पण आता बघू शकता पुष्पानी गाडी मारलेली आहे. आणि आपल्या बॉबीला काय बोलतास?
का नाही, 5-6 महिन्यात ना सीझनचा पहिला गुलाल, आता धमाका मोठं होणार आपलं, बस हेच, दुसरा काय नाही.
खूप मेहनत आहे त्याच्या मागे पण.
काय करणार, 5-6 महिन्याची मेहनत ते आता आम्हाला दिसली, पहिले फल भेटलं आपल्याला.
आणि आज फल भेटलेलं आहे.
यापुढे नेम नक्कीच गुलाल.
धन्यवाद दादा. चला आता.